तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज त्र्यंबकेश्वर येथे sant nivruttinath maharaj yatra आहे आणि ते यात्रेनिमित्त महाराष्ट्रातून विविध भागामधून दिंड्या येत आहेत. तर मी पण चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. तर जाता जाता बघूया आपल्याला एखादी वाटेमध्ये dindi भेटते का, आणि भेटलीच तर आपण सुद्धा त्या dindi सोहळ्याचा आनंद घेऊया. तर बघूया कोणती dindi भेटते ते. आता तोपर्यंत मी कपडे बिपडे घालून घेतो आणि नंतर आपण निघूया. तर मित्रांनो, माझं आवरून झालेलं आहे. आता मी कपडे बिपडे घातलेले आहेत आणि आता चला आपण निघूया. बघूया वाटेमध्ये कोणती dindi भेटते पहिल्यांदा ते. मित्रांनो, आता आपल्याला वाटेमध्ये dindi भेटलेली आहे आणि भाविकसुद्धा आपल्याला हात करतायत. बघा, आपुलकीचा आणि प्रेमाचा हात असतो, तर चांगली गोष्ट आहे. आणि इकडनं दिंड्या येत आहेत. त्यांनी पालख्यासुद्धा अगदी छान अशा सजवलेल्या आहेत. तर बघूया कोणत्या गावची dindi आहे, कारण ही जी पुढं dindi आलेली आहे ही काही आपल्या लक्षात नाही येऊ राहिली, कारण तिला बॅनर वगैरे काहीच नाही किंवा पोस्टरही नाही आहे. त्यानंतर पुढची पालखी आहे, तर ती बघूया कोणती आहे. ही जी dindi आलेली आहे तर ही आपल्याला आकर्षित करू राहिली आहे. बघा मित्रांनो, ही पालखी अतिशय खूप छान पद्धतीने सजवलेली आहे. तर ही आहे श्री क्षेत्र आनंदगड ते त्र्यंबकेश्वर, म्हणजे आनंदगडवरून आलेली आहे आणि त्र्यंबकेश्वरला चाललेली आहे निवृत्तीनाथ यात्रेनिमित्त. तर बघू शकता भाविकसुद्धा खूप आनंदाने चाललेले आहेत पाठीमागं. तर त्यानंतर पुढची dindi बघूया कोणती भेटते. तर मित्रांनो, ही dindi कोचरगावची आहे. श्री क्षेत्र नागेश्वर ते कोचरगाव आणि कोचरगाव ते त्र्यंबकेश्वर अशी ही dindi चाललेली आहे. बघा, पायी चालण्यात जो आनंद असतो ना, तो कोणत्याही तुमच्या गाडी घोड्यामध्ये बसून चालण्यात नसतो. तर अगदी मजेने चाललेले आहेत.
त्यांचे भजनं बिजनं गाणे वगैरे गात गात मस्त चाललेले आहे ते. तर ही जी dindi आहे ही आता पुढं गेल्यानंतर तळवडे या गावामध्ये थांबणार आहे आणि त्याच्यानंतर ती पुढे त्र्यंबकेश्वरला निघणार आहे. तर बघूया पुढं गेल्यानंतर ही कुठं थांबते आणि तिथं त्यांचं काय काय चालतं ते. तर मित्रांनो, ही dindi तळवडेमध्ये थांबून तिथं जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर इथं एका मळ्यामध्ये थांबलेली आहे. तर इथं त्यांचं चाललेलं आहे भारूड. तर ते भारूड कशा प्रकारे आहे ते आपण बघूया.
नाही, चालू द्या, चालू द्या, काय नाही.
मित्रांनो, या दिंडीविषयी थोडेसं सांगायचं आहे की कैलासवासी हरिभक्त परायण श्रावण पालवे बाबा आणि किसन बाबा भायगावकर असे हे दोन कीर्तनकार या दिंडीचं नेतृत्व करत होते, परंतु आता ते हयात नाही आहेत. त्यामुळे या दिंडीला कुणीही कीर्तनकार नाही आहे, तरीसुद्धा त्यांनी ती जी धुरा आहे ती धरून ठेवलेली आहे आणि ती पुढं नेण्याचं काम ही मंडळी करत आहे. गावात राहिलंय कोण, तुमच्या गावात राहिलंय कोण, असं या भारुडाचे बोल आहेत. आणि अतिशय छान प्रकारे ते गायन करून आणि नाचून ते भारूड इथं सादर करत आहेत आणि बाकी मंडळी त्याचा आनंद लुटत आहेत बघा. तर अशा प्रकारचं हे भारूड त्यांनी इथं सादर केलेलं आहे.
हिशोब पडेल आम्हा सरकारी, येईल त्या यमाजीची स्वारी, शिवाजी धरून कारभारी, वस पडली नगरी सारी देतील मार. ए गावात राहिलाय कोण कोण, तुमच्या गावात राहिलाय कोण?
मित्रांनो, जर समाज प्रबोधन करायचं असेल तर त्याच्यासाठी एकच पर्याय आहे, ते म्हणजे भारूड, जेणेकरून त्याच्यामध्ये मनोरंजन पण होतं आणि समाज प्रबोधन पण होतं. तर अशा प्रकारचं हे भारूड त्यांनी इथं सादर केलेलं आहे. त्यानंतर dindi पुढे निघाली. तर ही dindi आता त्र्यंबकेश्वरच्या आसपास आलेली आहे, म्हणजे त्र्यंबकेश्वरमध्ये आता ती एंट्री करणार आहे. तर या dindi मागे अनेक दिंड्या येत आहेत. तर चला बघू आता ही dindi कुठपर्यंत जाते. मित्रांनो, आता ही dindi Trimbakeshwar मंदिराजवळ आलेली आहे बघा. आता इथे त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊन ती पुढे आपापल्या जे स्थळं असतील, म्हणजे जिथं त्यांची राहण्याची सोय केलेली असेल किंवा जागा असेल त्या ठिकाणी दर्शन घेऊन जातील. आता इथं दर्शन झाल्यानंतर पुन्हा कुशावर्त आणि त्यानंतर sant nivruttinath maharaj मंदिर आहे तिथं दर्शन घेतील आणि त्यानंतर त्यांचे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण दाबून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.